हे सुरात. इथं आम्ही तिथं साफ करतो ते आपल्या.
तेजस काटेकर, तेजस काटेकर, काटेकर.
हे दोन त्याच्यात ते मुआवजा देण्याचं बाकी आहे. त्याच्या संदर्भात देखील उद्या मी बोलतो आहे. कल्याण रोडचं तोडू देणार.
तुम लोग का और कोई है?
हिंदी में बोलू?
लांबपर्यंत पसरलेली आहे.
हे बघा, आत्ताचा व्हिडिओ आहे.
तो
लोक हे बघा, हे आणि पूजा
त्या पाण्यात पूजा करतायत.
नाही, ॲक्च्युली काय तुम्हाला सांगतो, मी काल भेटलो होतो ना,
पूजा करतात लोक.
हा, लग्नात भेटला
लग्नात भेटलो.
जो है हर संडे को आके, ये भी छठा 1.5 महीना हो गया, हर संडे को आके जो है इन्वॉल्व किया तो कमिश्नर साहब तो पहले चिढ़ गए, बोले कि तुम लोग ऐसे कैसे बिना जानकारी के तुम लोग साफ कर रहे हो. लोग ने बोला कि लगेगा तो लगा होगा, तो बोले अरे वो ऊपर से क्लियर होना. MLD पानी BHIWANDI के लोग पीते इसमें जाता है वो 5 MLD कर दिया, 5 MLD पानी लोग BHIWANDI हुआ है.
5 5 ML.
अभी एक्चुअल पिक्चर क्या है वो अभी तक समझ में नहीं आई.
इसका एक से मैं खुद फॉलोअप ले रहा हूँ. सेंट्रल गवर्नमेंट की ओर से भी मैंने ही फॉलोअप लिया है और यहाँ तक स्टेट गवर्नमेंट का आपने DPDC का मीटिंग देखा होगा, तीनों DPDC में मैंने ये मुद्दा उठाया.
मीटिंग देखा, हाँ, DPDC का
कई बार फिर कमिश्नर साहब ने मुझे 20% दिया. कमिश्नर साहब बोले कि बाकी पैसा नहीं है. तो सेंट्रल गवर्नमेंट की ओर से ऐसा था कि 60% हम देते, 40% स्टेट गवर्नमेंट ने देना चाहिए. और आयुक्त साहब गार्डियन मिनिस्टर के नाते, तो शिंदे साहब ने कई बार वो डन किया और कई बार जो DPDC हुई उसमें वो डन भी हो गया. और अभी 40% देने का खुद शिंदे साहब ने ही कमिश्नर को बोला कि जो मामा बोल रहे हैं वो हिसाब से आप 40% का मंजूर करो, 40% में जो पैसा बैठेगा वो मैं दे दूँ.
सारे नगर सेवक और पॉलिटिशियंस का कहना है ये सिर्फ और सिर्फ आने वाले Election को लेके पब्लिसिटी स्टंट है, इस पर आप क्या कहना चाहेंगे?
तलाव साफ करतायत आणि ते तलाव हिरवं पडलेलं आहे. तर आपलं काय म्हणणं आहे? असं आपण दौरा करायला आलेला आहात?
नाही, बघा, हे तलावाचं शुद्धीकरण खरं म्हटलं तर महानगरपालिकेची जबाबदारी आहे. समोरून पाहिलं तर ते क्लिनिंग नेहमी दिसतो आणि म्हणून मुद्दामून आज मी या पूर्ण तलावाला राऊंड मारण्यासाठी आलेलो आहे, कारण आता लवकरच या तलावाच्या सुशोभीकरणाचं काम, अनेक कामं इथं चालू होणार आहे. जवळजवळ 56 करोडच्या प्लसची कामं असतील, आणखी किती ॲड होईल ते मला माहीत नाही, परंतु एवढी कामं ही मंजूर होत आहेत आणि लगातार एक वर्ष त्याचा पाठपुरावा केल्यानंतर आता मंजूर झालेलं आहे. आणि म्हणून मी हे पाहणी करण्यासाठी आलो होतो. इथली जी घाण पाहिली, अस्वच्छता पाहिली, खरोखरच याला जबाबदार ही महानगरपालिका आहे. आणि त्या संदर्भात उद्या आयुक्तांची भेट घेऊन आयुक्तांना त्याबद्दल काय त्यांची कारवाई चालू आहे किंवा काय कार्यवाही करतात हे मी नक्कीच उद्या विचारेन.
मग तलावाला बघायला गेलं तर चारी बाजूनी दिग्गज नगरसेवक आहेत की जे इथे 15-15, 20-20 वर्षे, मग ते इथे काय करतात नेमकं, काय आहे त्याच्यावर?
बघा, आता त्यांच्याबद्दल बोलण्यापेक्षा हे तलावाला जे आवश्यकता निधी होती ती सेंट्रल गव्हर्नमेंटकडून मी मंजूर करून घेतली, स्टेट गव्हर्नमेंटकडून पण मीच मंजूर करून घेतली. मी माझं काम केलं आहे, बाकी मला कोणाविषयी काही बोलायचं नाही.
मग इकडनं ह्याच तलावाचं पाणी अख्ख्या भिवंडीत पिण्यासाठी होते, त्याच्याबद्दल काय?
तेच तर मी सांगतो ना, भले ते सांगतात फिल्ट्रेशन करतो, टेस्ट केली जातो, अरे पण एवढं अस्वच्छता बघितली, आज तो एकदम निळा झालेला आहे. ही अशी परिस्थिती पाहिली तर काय कसं काय काय हे करत असतील प्रोसिजर मला काही कळत नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमची मी उद्या देईन. आयुक्तांशी सविस्तर चर्चा करणार आहे, सगळ्या अधिकाऱ्यांना देखील बोलणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन.